नमस्कार, माझे नाव चैताली सुंतीलाल बागुल. शाळेचे नाव PM SHREE विद्या शासकीय माध्यमिक कन्या विद्यालय, नाशिक. मी इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. सन दोन हजार चोवीसच्या महावाचन उत्सवात मी हे पुस्तक वाचलं आहे. त्यांचे परीक्षण मी सादर करते. त्याचे नाव मूर्ख उंट आणि इतर गोष्टी आणि मुख्य मुख्य पृष्ठ आहे, त्याच्यावर जिंग जंगल आहे आणि इतर प्राणी आहेत. आणि उलटे पाठ्यपुस्तक, त्याच्यावर जंगलाचं चित्र दिलं आहे आणि पेज पंधरा आहेत. गोष्टीचे नाव सज्ञ खेकडा. एक तळ्यात एक बगळा राहत होता. तो मासे खात होता. तो तो रोज एक एक मासे खायचा. त्या तो आता म्हातारा झाला होता. त्याला मासे खाणे शक्य नव्हते. त्याने एक योजना आखली. तळ्यातल्या तळ्याच्या जवळ जाऊन चेहऱ्यावर दुःख अशी भावना दाखवली. माशांना बगळा म्हणाला, हे तळं लवकरच आटणार आहे, तू पण तुम्ही काही काळजी करू नका, मी दुसऱ्या तळ्यात नेऊन तुम्हाला सोडेन. त्या दिवशी तो एक माशाला घेऊन गेला आणि माशाला घेऊन गेला आणि तिकडे जाऊन इकडे येऊन म्हणाला, तो मासा तिकडे दुसऱ्या तळ्यात खूप आनंदाने राहतो. खरं तर तसं नव्हतं तो खरं तर तसं नव्हतं. तो तिकडे जाऊन तो मासा खात असत. खेकड्याला त्याची लबाडी ओळखली. आता खेकड्याची वेळ आली. खेकड्याने बगळ्याने खेकड्याला म्हणाला, तू माझी मान धर. पण खेकड्याने बगळ्याची मान धरली आणि त्याला मारून टाकला. तात्पर्य, जास्त हाव माशात का कारण ठरते. धन्यवाद.